गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. यूथ फेस्टिवल यवतमाळ येथे साहेबराव पाटील संगमेश्वर यांच्या लक्ष्या बैलाने 5.67 सेकंद घेऊन जी धूम मचवली आणि या मालकाला पाहण्याकरता तेथील सर्व पब्लिक ग्राउंडवर उतरली, त्याचा हा विहंगम दृश्य. बैल जेव्हा धावपट्टीवरून धावून येतो आणि त्याने जर समजा व्यवस्थित मनाजोगते पॉईंट जर घेतले, तेव्हा त्या बैलाच्याबद्दल किती आपुलकी असते, याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे सध्या साहेबराव पाटील हे त्यांच्या लक्ष्या बैलाला कुरवाळताना आपण पाहत आहोत. सध्या लक्ष्या बैलाने यवतमाळच्या पटावर धावून आल्यानंतर घेतले 5.65 पॉईंट, म्हणजे तो बैल 100% नंबरात लागेल हे त्यांना गॅरंटी आहे, म्हणून ते त्या बैलाला कुरळवत आहेत. असे साहेबराव पाटलांची आपण मुलाखत घेऊ. लोक त्यांना पाहण्याकरता इथे आलेले आहेत, त्या बैलाला व त्यांना. साहेबराव पाटील संगमनेर हे किती पॉप्युलर आहेत हे आपण रस्त्याने पाहिलंच की त्यांची रस्त्याने येता येता मुलाखत घेताना पब्लिकमुळे तिथं नेटवर्क जॅम झालं. मी त्यांना विनवणी केली की त्यांनी आपल्या रावटीत मुलाखत द्यावी. आताही त्यांना घाई आहे, कारण त्यांचा बैल त्यांना दुसरा सोडायचा आहे. मी मोजके प्रश्न विचारतो साहेबराव पाटील, मला माहिती आहे तुम्हाला घाई आहे म्हणून. आता सध्या तुमचा बैल किती पॉईंटमध्ये आलेला आहे?
5 सेकंद 65 पॉईंटमध्ये.
तुम्ही जो संघामध्ये पट भरवला होता, त्या पटाची सर्वीकडे नाव लौकिक आहे. असं काय विशेषता होती की त्या पटावर तुमचं एवढं नाव झालं?
त्या ठिकाणी नियोजनबद्ध आम्ही पट भरवला. त्या ठिकाणी शिस्त होती. आमचे सगळे जे काही आमच्यासोबतचे कार्यकर्ते होते, आमच्यासोबतची जी मंडळी होती, त्यांना ज्या ज्या आपण गोष्टी सांगितल्या त्याप्रमाणे नियोजनबद्ध सुरक्षा कठडे असो, यूट्यूबवर आपण लाईव्ह त्या ठिकाणी दाखवलं, स्क्रीनसुद्धा ठेवले होते. आत्तापर्यंत लाईव्हच्या या सामन्याच्या स्क्रीनवर कोणाला पाहता आलं नव्हतं, परंतु मी हिवऱ्याला तो प्रयत्न केला की दोन स्क्रीन लावल्या होत्या त्या ठिकाणी आणि एकदा जोडी सुटून गेली तरी त्याचा रिप्ले बघता, स्लो मोशनमध्ये बघता आलं पाहिजे.
म्हणजे आधुनिकतेकडे तुम्ही हा पट नेऊन टाकला.
बिलकुल, नक्की नक्की. आणि प्रेक्षकांना सुद्धा त्यामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे, त्याला पुन्हा पुन्हा ते पाहावं वाटलं पाहिजे.
म्हणजे गर्दी थोडीशी तुम्ही कमी केली.
बिलकुल.
गर्दी कमी करण्याकरता स्क्रीन लावून लोकांना प्रत्यक्षात दिसावं.
दिसावं. उशिरा जरी काही मंडळी आली तरी त्यांना सुद्धा मागचे पल्ले काय पाहायला मिळायला पाहिजे, म्हणून त्याचा सुद्धा त्याचा फायदा झाला त्या स्क्रीन लावण्याचा.
तुमच्या हा जो सध्या बैल कोणता आहे हा?
लक्ष्या 7797.
7797. या बैलाच्या अंगामध्ये असा कोणता वैशिष्ट्यपूर्ण गुण आहे की तो तुमचं नावलौकिक सध्या करून राहिला?
त्याचं पळ एवढा सुंदर आहे, दुसऱ्या बैलाला कुठला त्रास देत नाही आणि सरळ सीधा धावतो. दोन्ही खांदी आहे, चारही खांदी चालतो तो, त्याचा काही अडचण आम्हाला जात नाही आणि साधा बैल आहे बिलकुल.
तुमच्या जीवनातला सर्वोत्कृष्ट आतापर्यंत आलेला तुमचा आवडता बैल कोणता?
माझा माझ्या वडिलाच्या काळामध्ये बठ्या नावाचा बैल होता, त्यांनी खूप नाव लौकिक केलं होतं. नंतर सुप्रीम कोर्टानं बंदी झाल्याच्या नंतर हा खेळ बंद झाल्याच्या नंतर मी खेळात पुन्हा आलो. आमच्या वडिलापासून पराजित हा आम्हाला आनंद वाटतो हा खेळ खेळण्यामध्ये. मग हे लक्ष मागच्या वर्षी मी घेतला आणि लक्षा भैरव आहे ही जोडी माझी खूप चांगली धावली मागच्या वर्षी. यावर्षीसुद्धा लक्षा खूप सुंदर धावतोय माझा.
आतापर्यंत गाजलेल्या मैदानापैकी तुमचं कसं कोणतं मैदान आहे की ते तुमच्या अस्मरणीय आहे की तुमचं त्यापासून नावलौकिक झाला?
बहिरमला आम्ही जेव्हा चांगला पट होता, नामांकित पट होता, बच्चू भाऊनी घेतलेला, तिथंसुद्धा आम्ही सुंदर प्रकारे बैल धावून नंबर घेतला. आणि मागच्या वर्षी लखन आमचा संभाजीनगरचा, त्यांच्यासोबत धावला होता, मानकरी झाले होते.
तो कोणासोबत धावला होता? म्हणजे बुलेटचे मानकरी तुम्ही होते तिथं.
आणि मागच्या वर्षी सावरगावला सुद्धा माझ्या घरच्या जुटण्यात पहिला नंबर घेतला होता. तेव्हापासून माझे बैल खूप चांगले धावत आले.
आतापर्यंत तुमच्याजवळ सर्वोत्कृष्ट बैल जे आहेत ते कोणते कोणते होते, त्यांचं नाव?
भैरव आहे, लक्ष आहे. त्यानंतर नवीन मी छोटा वासरू सरकार म्हणून घेतला, तो सुद्धा चांगला धावतोय.
आतापर्यंत सर्वात महागडी खरेदी कोणती?
लक्षाची आहे माझी सर्वात महागडी, 5.5 लाखात घेतला
केवढ्याचा घेतला हा? हा मधात 9 वर्ष पट बंद होता, हा नुकसानदायक होता का शेतकऱ्याच्या फायद्याचा होता?
आहे. खरं पाहिलं तर पेटा संस्था याच्या विरोधात गेली होती, माननीय उच्च न्यायालयाने याच्यावर स्थगिती आणली होती आणि हा खेळ बंद झाला तर खूप लोकांचे नुकसान झाले याच्यामध्ये. खरं तर याच्यावर छोटे छोटे व्यापारी, छोटे दुकानदार, हॉटेलवाले, पानटपरीवाले असो की ह्या गाड्या ज्या बैलाला ने आण करतात त्यांचंसुद्धा खूप नुकसान झालं आहे.
म्हणजे तुमची तर पट चांगला भरला तर मग व्यावसायिकाचं म्हणणं काय होतं? असा एखादा व्यावसायिक तुमच्यावर आला की नाही माझी साध्या गोष्टीत माझी एवढी एवढी खरेदी झाली, असा एखादा?
बिलकुल व्यवसाय. आता आम्हाला काही दुकानदार भेटले, भजावाले की भजाच्या टपरीवाले, चहाच्या टपरीवाले, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला नेहमीपेक्षा 10 पटीनं आम्हाला व्यवसाय झाला त्या ठिकाणी. आता भजावाला एक मला येऊन भेटला, माझा 17,000चा व्यवसाय झाला त्यांनी मला सांगितलं. म्हणजे ही एक मोठी उपलब्धी आहे ना. आणि अशा वेळेस जे जनावरांना म्हणजे त्यांचे साहित्य असतात विक्रीचे वगैरे, ते सुद्धा हे साहित्य या ठिकाणी हे करतात.
या पटाच्या बाबतीत काही लोकांना कमी माहिती आहे. जसा तुमचा बैल आता किती आला?
माझा 5 सेकंद 65 पॉईंटमध्ये आला आहे.
हा पहिल्यांदा कोणासोबत सोडला होता?
अगोदर अर्जुनसोबत सोडला होता, तर त्यांनी 5.74 केले होते.
हां, मग आता तो समजा अर्जुनसोबत तुम्ही बैल सोडल्यानंतर नंतर तुम्ही डबल मध्ये बैल सोडला,
हो, तर याच्यामध्ये असं असते की कमीत कमी जे धाव अंतर कमी केलं ते अंतर काउंट केलं जातं आणि बाकीचे जे मागचे अंतर सगळे असते त्याच्यावर फुली मारले जाते, ते दुरी बाद होते,
म्हणजे आता अर्जुन तुमच्यासोबत सोडला तो बैल बेकाम झाला.
बेकाम झाला आहे.
त्या बैलाने जर तुमचा नंबर तोडला तर?
तो नंबरात राहील, समोर राहील आमच्या.
अच्छा, आतापर्यंत तुमचा बैल नंबरात आहे का इथं?
हा आहे तिसऱ्या नंबरमध्ये सध्या तरी.
तिसऱ्या नंबरमध्ये. आता तुमची या यवतमाळच्या पटावर डबल बैल सोडायची इच्छा आहे का?
बघू आता आमच्या धुरकरी, आमच्या सोबतची मंडळी काय म्हणतात, बैलवाले समोरचे काय म्हणतात आणि परिस्थिती काय निर्माण होते त्याच्यावर डिपेंड आहे सगळ्या गोष्टी.
वडिलाकडून पारंपरिक हा पटाचा व्यवसाय म्हणता येत नाही, शौक तुमच्याकडे आला.
हा, त्यात खूप आनंद वाटते की या आम्ही शेतकरी आहे आणि आम्हाला या मुक्या प्राण्याची सेवा करण्याचा आम्हाला संधी मिळते आणि याच्यापासून बाकी जनावरांकडे सुद्धा आम्ही लक्ष देतो या माध्यमातून.
तुमचा चेहरा थोडासा शेतीविषयी म्हटलं जाते, पण तुमच्यामध्ये थोडेसे एक राजकीय गुणसुद्धा दिसतात. तुमची पर्सनॅलिटी म्हणा का तुमचे शरीर प्रकृती म्हणा किंवा तुमचे कपडे म्हणा आणि तुमचा जो बोलण्याची ढब आहे यामध्ये थोडंसं राजकीय तुम्ही राजकारणात असाल असा एक अंदाज येतो. खरंच तुम्ही राजकारणात आहात का नाही आहे? म्हणजे मी जे बोलत आहे हे बरोबर आहे का चुकीचं आहे?
आहे, बिलकुल खरं आहे. मला समाजसेवेची पहिलीपासून आवड होती. मी कॉलेजपासून मी निवडणूक लढलेले आहेत आणि नंतर खरं जर पाहिलं तर मी ग्रामपंचायतला सरपंच होतो. ग्रामपंचायतची माझी सत्ता बरीच 25 वर्षे राहिली आहे. त्यानंतर मी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदला एकदा पडलो, दोनदा माझी मिसेस निवडून आली, मी आलो. आता मिसेस माझी जिल्हा बँकेला संचालक आहे. एकदा मी विधानसभासुद्धा लढली, माझी उमरखेड विधानसभा.
कोणत्या पक्षातर्फे?
मी समाजवादी पार्टीकडनं त्यावेळेस लढलो होतो.
त्यांचे दोन तीनदा पुकारे झाले बैल सोडण्याकरता, त्यामुळे ही मुलाखत अर्धवट सोडतो. पुढे वेळ येईलच त्यांची मुलाखत घ्यायसाठी. हा व्हिडिओ घाईत जरी झाला असेल तर त्यासाठी माफी मागतो. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास गन्ना का फन्ना चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. प्रस्तुतकर्ता गणेश पाटील साखरे, माऊली धांडे.